निश्चित झालेल्या चला हा छेदच आहे. रवींद्र चव्हाण त्यांच्या मर्जीने वागतायत, मग परिणाम आहे की ते ऍक्शनला रिॲक्शन ही होणार आहे. मग उद्या ही माहिती आपली जी काही खंबीरपणे पुढे चाललेली आहे, वाटचाल चालू, त्याच्यावर हा मिठाचा खडा टाकल्याचा प्रकार आहे. आणि जर त्यांना जर समज देत नसाल तर हे प्रकार पुन्हा भविष्यात वाढतील, मग त्याचे काही दुष्परिणाम जे आहेत ते महायुतीला भोगावे लागतील. रवींद्र चव्हाणांनी खरं तर महाराष्ट्र फिरलं पाहिजे. तो डोंबिवली, कल्याण याच्यापेक्षा बाहेरचं दिसतच नाही. प्रदेशाध्यक्ष बाहेर फिरा, थोडंसं चांगलं काम करा. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं ऐकायचं नसेल तर तो तुमच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, आम्ही त्यांच्यावर काही बोलणार नाही. परंतु निश्चित एवढंच सांगतो की आमच्या कार्यकर्त्याला जर डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला तर त्यामुळं मग आम्हालाही त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागेल. त्यांनी त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी केलेले ते विधान आहे, परंतु सर्वसामान्य जनता ही महायुतीच्या बरोबर आहे, महायुतीकडे त्यांचा कल आहे. आणि अशा पद्धतीने जर फाटाफूट झाले तर भविष्यामध्ये निवडणुका ह्या स्वतंत्रपणे लढाव्या लागतील असं चिन्ह आहे. विरोधक हे निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत नव्हतेच, कारण कार्यकर्त्याचं असलेलं वन हा त्यांना मानवला आहे. तुम्ही पाहिलं उबाठाने कुठेही सभा केला, तुमची sharad pawar ची काँग्रेस कुठे दिसली नाही, मुळामध्ये काँग्रेस कुठे दिसली नाही. आणि मग जे पक्ष जे सत्ताधारीच आहे त्या सत्ताधारीमध्येच हे तर मान्यच करावं लागेल की थोडी स्पर्धा ही लागली गेली आणि अस्तित्व त्या ठिकाणी जाणवले सुद्धा.